solapur जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बार्शी तालुक्यामधल्या तडवळे गावामध्ये शेतकऱ्यांच्या घरामध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलं, त्यामुळे शेतमालाचं मोठं नुकसान झालं. ज्वारी, मका पाण्यामध्ये भिजल्यामुळे शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय. शेतकरी गोवर्धन जाधव यांच्या घरामधील 30 पोती ज्वारी आणि 10 पोती मका भिजून गेलाय.
या या.
solapur जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस झालाय. खरं तर मान्सून सुरुवात झालेली आहे, मात्र मान्सूनपूर्व पावसानं आणि मान्सूनमध्ये या पावसानं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं आहे. मी सध्या बार्शी तालुक्यातल्या वैराग भागातल्या तडवळ गावामध्ये आहे आणि या ठिकाणी जाधव यांचं हे घर आहे. खरं तर अक्षरशः घरात पूर्ण चिखल निर्माण झालेला आहे आणि जी ज्वारी त्यांनी काढून ठेवलेली होती ती ज्वारीचे पोते देखील पाण्यात भिजलेले आहेत. शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय नेमकं नुकसान झालेलं आहे आणि कशा पद्धतीचा पाऊस होता?
पाऊस हा लय मोठा भलत होता आणि ज्वारी, गहू, घरात पाणी, गाळ, गॅस, फ्रीज सगळं पाण्यात, त्यामुळं काहीच करता आलं नाही.
नुकसान किती झालेलं आहे त्याच्या सगळ्यामध्ये?
नुकसान एक 30-40 कट्टेचे नुकसान झालेले.
रात्र कशी काढली याच्यामध्ये सगळ्याच्या?
रात्री बसून काढली खाटावर. खाटावर थोडीशी जागा दोघीला होती, दोघी आम्ही मायलिकी बसला होता त्याच्यावर. आणि ही गेलो तिकडं आमच्या भावाच्याकडं आणि आम्ही पाण्यात चिखला तिथं राज पाणी ओसरलं की आतला घरातला गाळ काढला दोघींनी, तिला कोरडं केलं ती. आणि कसे इथं दिवस काढायचा आता असल्या चिखला, रासारी पाणी इथं 4 वाजल्यापासून पाऊस आहे.
मुसळधार असा पाऊस झाल्या कारणानं सगळं पाणी जे आहे ते शेतातनं या सगळ्या घरात शिरलेलं आहे. अक्षरशः घरात चिखल निर्माण झालेला आहे. जी ज्वारीची पोती त्यांनी काढून ठेवलेली होती ते पोती देखील पाण्याखाली गेलेले आहेत आणि मका असेल आणि अन्य जी पिकं आहेत ती जी काढून ठेवली होती आणि शेतातनं माल हा विक्रीसाठी बाजारात जाणार होता, तो जाण्यापूर्वीच हे सगळा माल भिजून गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. कॅमेरा पर्सन योग दिसा आफताब शेख, ABP Majha, Vairag, Solapur.
मे महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे solapurमधल्या द्राक्ष बागायतदारांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. तसंच मे महिन्यामध्ये द्राक्ष पिकांच्या गर्भधारणेची फवारणीच झाली नसल्यामुळे संपूर्ण वर्ष वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. बार्शी तालुक्यामधल्या तडवळे गावामधील शेतकरी प्रदीप जाधव यांच्या शेतामध्ये अद्यापही पाणी साचून राहिलंय. त्यामुळे संपूर्ण वर्ष वाया जाण्याची भीती शेतकरी प्रदीप जाधव यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी.
संपूर्ण solapur जिल्ह्यामध्ये मे महिन्यात मुसळधार असा पाऊस झालाय आणि या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. खरं तर कृषी विभागाने जी माहिती दिली आहे त्यानुसार साधारणतः 1248 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी सध्या बार्शी तालुक्यातल्या तडवळे या गावात आहे आणि या गावातल्या शेतीचं नुकसान आपण या ठिकाणी बघताय. अनेक शेतांमध्ये पाणी जे आहे ते अजूनही साचलेलं आहे. प्रदीप जाधव हे शेतकरी आपल्यासोबत आहेत. उभं पीक आपल्याला पूर्ण दिसतंय. प्रदीपजी, काय नुकसान झालं मग, कशामुळे हे नुकसान झालेलं आहे असं म्हणता येईल?
जर माझी गर्भधारणेच्या फवारण्या झाल्याच तरच मला पुढे ऑक्टोबरला मला माल धरता येतो, नाहीतर मला माल धरता येत नाही. त्याच्यामुळे माझं पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान ह्या पावसामुळे झालेलं आहे.
कशा पद्धतीची पेरणीची ही सगळी परिस्थिती असते, कशा पद्धतीने फवारण्या कराव्या लागतात तेव्हा जाऊन ऑक्टोबरला पीक येतं, आणि आत्ता काय चुकलंय सगळ्या याच्यामध्ये?
आता याच्यामध्ये मला आज म्हणजे अजून एकही मी गर्भधारणेचा हात घेतलेला नाही आहे. म्हणजे गर्भधारणेच्या फवारण्या केला तरच मला पुढे म्हणजे मालाची जी काडी असते ती रंगते आणि नंतर त्याला ते पुढे ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर मालाची त्यावेळेस त्याला माल लागतो. तर ती मला आता गर्भधारणाच्या फवारण्या न घेतल्यामुळं मला म्हणजे हे वर्ष पूर्ण माझं नुकसानीकारक जाणार आहे.
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला फवारणी करता येऊ शकते का? आणि जर झाली नाही फवारणी तर या वर्षभराचं गणित कसं आखणार आहात?
ह्या फवारणी करताच येणार नाही. असा जर पाऊस कंटिन्यू पडणार असेल किंवा सारखाच पडत असेल अवकाळ गाबणं तर मला फवारणीच करता येणार नाही, भले मी ट्रॅक्टर न करू किंवा असं STP न करू.
सलग सुरू असलेल्या पावसामुळं फवारणी करता आली नाही गर्भधारणेची आणि त्यामुळं पुढं जे येणारं ऑक्टोबरमधलं पीक आहे ते येऊ शकत नाही. त्यामुळे वर्षभरातलं जे गणित आहे या अवकाळी पावसामुळे विस्कळीत झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि साधारणतः 5 ते 6 लाख रुपये.